Kolhapur Lok Sabha मतदारसंघासाठी महायुतीचे उमेदवार sanjay mandlik यांनी सोमवारी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळेस त्यांनी उमेदवारी अर्जासोबत दिलेल्या प्रतिज्ञापत्रात संपत्तीबाबत विवरणपत्रही जोडले. त्याद्वारे आपण जाणून घेणार आहोत मंडलिक यांची एकूण संपत्ती किती आहे याविषयीची माहिती. तर Kolhapurचे विद्यमान खासदार sanjay mandlik यांची एकूण संपत्ती 14,37,28,000 इतकी आहे. मंडलिक यांच्या संपत्तीत 2019च्या तुलनेत तब्बल 5 कोटी 65 लाख रुपयांची वाढ झाली आहे. त्यांची जंगम मालमत्ता 1,15,32,000 इतकी आहे. तसंच 13,21,95,000 किमतीची स्थावर मालमत्ता आहे. त्यानुसार त्यांची एकूण संपत्ती ही 14,37,28,000 इतकी होते. गेल्या निवडणुकीवेळी मंडलिक यांची मालमत्ता 9,51,71,000 रुपये इतकी होती. ती आता वडिलोपार्जित मालमत्तेसह 14,37,28,000 इतकी झाली आहे. त्यामुळे गेल्या निवडणुकीचा विचार करता त्यांची मालमत्ता 5 कोटी 65 लाख रुपयांनी वाढली. मंडलिक यांच्यावर कर्ज आहे ते 3,41,18,000 रुपयांचं. मंडलिक यांनी स्वसंपादित केलेल्या स्थावर मालमत्तेची खरेदी किंमत 1,15,73,000 इतकी आहे. स्थावर मालमत्तेचा विकास कामाचा बांधकामाचा खर्च 2,87,73,000 इतका आहे. तर चालू बाजार किंमत 1,76,85,000 इतकी आहे. स्वसंपादित मूल्य एकूण 4,01,04,000 इतकं आहे. वारसा मूल्य एकूण 9,20,91,520 रुपये आहे. तसेच खासदार मंडलिक यांच्या पत्नी वैशाली यांच्या नावे जंगम मालमत्ता 37,23,681 रुपये आहे. स्थावर मालमत्ता 20,38,000 रुपयांची आहे. स्वसंपादित मालमत्तेची खरेदी किंमत 5,25,000 आहे. चालू बाजार किंमत 20,38,000 इतकी आहे. वैशाली मंडलिक यांच्यावर 70,900 रुपयांचं कर्ज आहे. मंडलिक यांच्याकडे स्कोडा आणि ॲक्टिवा ही वाहनं आहेत. तर दागदागिन्यांची एकूण किंमत आहे 35,92,500 रुपये इतकी. मंडलिक यांच्यावर आतापर्यंत कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. तसंच त्यांनी शेती हा व्यवसाय असल्याचं या पत्रात नमूद केलंय. तर पत्नी मात्र व्यावसायिक आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर sanjay mandlik यांच्या संपत्तीविषयी आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. याबरोबरच मी इथे थांबते. Lokmat.comसाठी Kolhapurहून दुर्वा दळवी.